अनंत हे रूप, अनंत ही माया, विटेवरी उभा माझा विठुराया. चंदनाचा टिळा, सावळी ही काया, ब्रह्मांडाचा पाया माझा विठुराया.
नमस्कार, Maharashtrian meal मध्ये स्वागत आहे तुमचं. आणि आपली मोदक सिरीज चालू आहे. तर हा एकदम म्हणजे मार्केटमध्ये खूप महाग बन बनवली जाणारी मिठाई आणि हा मोदक, मी मोदक कसा बनवायचा ते दाखवते तुम्हाला. महागडी मिठाई आहे ही. बघा, काजू घेतले मी एकशे पंचवीस ग्रॅम काजू घेतले, तितकीच एकशे पंचवीस ग्रॅम Milk powder घेतली, एक कप दूध घेतले आणि साखर घेतली चार चमचे. आणि जसं तुम्हाला आवड गोड लागेल तसे त्या पद्धतीने तुम्ही वापरू शकता. आणि तूप घेतले, साजूक तूप एक दीड चमचा घेतले आणि कलर तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. आता हे सगळं मी दाखवते तुम्हाला मोदक कसे बनवायचे ते. आता हे काजू आहेत ना, आपण पेस्ट बनवणार आहे काजूची. मी डायरेक्ट बारीक करते, दाखवते तुम्हाला, पेस्ट बनवून घेते. बघा, ही अशी पूर्ण बारीक पण नाही केलेली, जर थोडी अशी रवाळ रवाळ असं काजूची पावडर बनवली अशी. ही दाखवते तुम्हाला. आता हे पॅन ठेवलं मी, गॅसची फ्लेम मोठी करते जरा गरम व्हायला. हा पॅन ठेवलाय, ह्याच्यामध्ये थोडंसं हे जसं शिरा बनवतो की नाही आपण तसं टेक्स्चर आलं पाहिजे. ते चांगलं मिक्स करून घ्या आणि थोडा वेळ शिजू द्या ते चांगलं. ते तयार झालं ना की ते पॅन सोडतो आणि पीठ एकत्र येतं. दाखवते मी तुम्हाला, थोडंसं शिजू द्या. बघा, हे आता शिजत आले, तर ते पॅन सोडतोय बघा. अशा पद्धतीने छान होऊ द्या ते. आणखीन दोन मिनटं त्याला असंच हे फेटत राहू. पूर्ण जर बारीक केलं ना तर ते पीठ असं वे म्हणजे ते काजू कतली कशी असते तसं पद्धतीने चव लागेल. हे कसं रवाळ असल्यामुळे ना हे दाताखाली दाणे येतील तर छान छान लागेल हे. हे बघा, आता मिल्क पावडर आणि आपली काजूची पावडर एकत्र केली मी. आता हे मी काढून घेते एका ताटामध्ये, थंड होऊ देते आणि मग दाखवते तुम्हाला. दोन मिनिटं काढून घेते मी आता. हे थंड होऊ द्या.
बघा, ही आपली स्टफिंग आतमध्ये भरण्यासाठी छान झाली आहे तयार. आता हे बंद करते मी गॅस. आता साच्याला पण लावून घेतलं मी ते तूप. आणि हे बघा, आता हे थोडंसं पूर्ण पण नाही थंड होऊन द्यायचं, थोडंसं थंड होऊन द्यायचं फक्त. हे बघा, ही मिठाई, ही वजन जर केलं आपण तर हे अर्धा किलो भरती आहे मिठाई आपली वजनानुसार. तर आता हे मोदक किती झाले माझे, म्हणजे एकशे पंचवीस ग्रॅम काजू घेतलेले, सगळं सगळं मिल्क पावडर पण एकशे पंचवीस ग्रॅम लागली आपल्याला, साखर चार चमचे लागली, तूप आता जसं मगाशी सांगितलं तुम्हाला तसं. तर त्यात आता हे पंधरा मोदक झाले, अर्धा किलोमध्ये पंधरा मोदक बसतात इथे. तर बघा ही मिठाई.